डॉ.राजेंद्र भारुड यांच्या समर्थनार्थ बिरसा फायटर्स, खोट्या आदिवासींवर कारवाईची मागणी. शहादा प्रतिनिधी. डॉ.राजेंद्र भारुड, आयुक्त, आदिवासी विकास व संशोधन प्रशिक्षण केंद्र, पुणे यांच्यावर खोटी तक्रार दाखल करणाऱ्यांवर, शासकीय कामात अडथळा निर्माण करत दबाव आणणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा. नांदेड येथे जोडेमारो आंदोलन करणाऱ्यांवर जाहीर निषेध करीत आहोत. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आयुक्त डॉ.राजेंद्र भारुड, आमदार किरण लहामटे व लकी जाधव यांचे समर्थन करीत आहोत, अशा आशयाचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व अजित पवारजी यांना तहसील शहादामार्फत देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 6/8/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत मूळ आदिवासी व मल्हार कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी बांधवांची बैठक सह्याद्री अतिथीगृहात घेण्यात आली. या बैठकीत डॉ.राजेंद्र भारुड यांनी प्रशासनातर्फे खरी बाजू मांडली असता उपस्थित मल्हार कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी यांच्या नेत्यांनी, आमदारांनी सभेत गोंधळ घातला व अनुसूचित जमातींचे जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी डॉ.राजेंद्र भारुड यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी तर्फे बाजू मांडणाऱ्या लोकांनी डॉ.राजेंद्र भारुडबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. मूळ आदिवासी कोण व खोटे आदिवासी कोण यातील फरक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना उपलब्ध पुराव्याद्वारे, कागदपत्राद्वारे समजल्यामुळे बैठक गुंडाळण्यात आली. त्या बैठकीत डॉ.राजेंद्र भारुड व मूळ आदिवासींची बाजू मांडणाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेकडून जाहीर निषेध करतो. उलटा चोर कोतवाल को डाटे याप्रमाणे डॉ.राजेंद्र भारुड यांच्याविरुद्ध जळगाव येथे दिनांक 9/8/2024 रोजी प्रवर्तन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मदन शिरसाट यांनी पोलीस अधीक्षक जळगाव यांना भेटून ऑनलाईन खोटी तक्रार केल्याचं वृत्त समजतंय. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, डॉ.राजेंद्र भारुड, किरण लहामटे, लकीभाऊ जाधव यांचे नांदेड येथे बॅनर लावून जोडेमारो आंदोलन करणाऱ्यांचाही आम्ही निषेध करत आहोत.
मूळ आदिवासी व टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी बांधवांची सह्याद्री अतिथीगृहावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी एक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये शासनातर्फे बाजू मांडण्यासाठी डॉ.राजेंद्र भारुड, आयुक्त आदिवासी विकास व संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांनी खरी बाजू मांडली असता तेथे उपस्थित टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांची बाजू मांडणाऱ्या लोकांनी, या समाजाच्या संघटनांनी, त्यांच्या नेत्यांनी डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्याचबरोबर आमच्या मूळ समाजाची बाजू मांडणाऱ्या माननीय विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब, अकोल्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब आणि त्यानंतर लकी बाबू जाधव आणि सोबत जे काही आमचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्या हल्ल्याचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. खरा आदिवासी कोण आणि खोटा आदिवासी कोण हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुराव्यानिशी, कागदोपत्रानिशी माहीत झाल्यानंतर ती सभा गुंडाळण्यात आली आणि सभा गुंडाळल्यानंतर या खोट्या लोकांनी तेथे गोंधळ घातला. डॉक्टर राजेंद्र भारुड हे प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांनी शासनाची खरी बाजू मांडली, त्यांनी काही गैर केलेला नाही. तरीसुद्धा चोरांच्या उलटा बोंबा, उलटा चोर कोतवाल को काटे याप्रमाणे जळगावमध्ये या खोट्या लोकांनी राजेंद्र भारुड यांच्या विरोधामध्ये एक खोटी तक्रार दाखल केली. त्यानंतर नांदेड येथे या खोट्या लोकांनीच डॉक्टर राजेंद्र भारुड आयुक्त, त्यानंतर माननीय विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब, अकोल्याचे आमदार किरणजी लहामटे साहेब, लकीभाऊ जाधव यांचे फोटो बॅनरवरती लावून जोडो मारो आंदोलन चुकीच्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. खरं जोडो मारण्याची गरज या खोट्या लोकांना आहे आणि ती निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने आंदोलन करून, चुकीच्या पद्धतीने हल्ला चढवून ही लोकं आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत, मूळ आदिवासी समाजामध्ये संताप निर्माण करत आहेत, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, मूळ आदिवासींचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून यांना मला सांगायचं आहे की जे कोण आमच्या मूळ आदिवासी समाजाचे नेतृत्व करत आहेत, जे मूळ आदिवासी समाजाची बाजू मांडत आहेत, ते माननीय नरहरी झिरवाळ साहेब असो, किरणजी लहामटे साहेब असो किंवा डॉक्टर राजेंद्र भारुड असो किंवा लकी भाऊ जाधव आणि त्याचबरोबर आमचे काही कार्यकर्ते असो, ते काही एकटे नाही आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मूळ आदिवासी समाज आहे. हा मूळ आदिवासी समाज जर पेटून उठला तर तुम्हाला खोट्या लोकांना पडायलाही जागा मिळणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही आमचे जे नेतृत्व करत आहेत त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि अशा पद्धतीने कायदा बिघडवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला म्हणजे ही लोकं घाबरून जातील असं तुम्ही समजू नका. मूळ आदिवासी समाज पूर्णपणे आमचे जे बाजू मांडत आहेत, आमचं नेतृत्व करत आहेत, त्यांच्यासोबत आहे. म्हणून पुन्हा जर अशा पद्धतीने आमच्या मूळ लोकांचं जे नेतृत्व करत आहेत त्यांच्यावरती हल्ला चढवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला, त्यांच्यावरती दबाव आणण्याचा जर प्रयत्न केला तर आम्हीही गप्प बसणार नाही. तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय बिरसा.